ज्याप्रकारे वल्टनचा जे काही प्रकरण आहे महिला डॉक्टरची आत्महत्या होते यामध्ये पत्रामध्ये असंही आहे की काही म्हणजे खासदारांच्या मृत्यू हे वारंवार पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव टाकत होते त्याच्यावर अत्याचार होत होता मानसिक शारीरिक होत होता आणि प्रकरण होती काल महाराष्ट्रात दोन महत्वाच्या गंभीर स्वरूपाच्या गुन्हेगारी स्वरूपाच्या घटना घडल्या आणि महाराष्ट्रामध्ये पोलीस व्यवस्था आणि कायद्याचा कसा बोजवारा उडालाय भय कसं नष्ट झालंय कायद्याविषयी आणि कशी अनागोंदी माजलेली आहे हे स्पष्ट झालं देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खातं आल्यापासून त्यांचं लक्ष गृह खातं कायदा सुव्यवस्था महिला सुरक्षा याच्याकडे नसून पूर्ण राजकार तेही विरोधी पक्षाच्या विरोधामध्ये काय कारसना करता येईल आणि त्यासाठी पोलीस यंत्रणेचा कसा वापर करता येईल यातच त्याने संपूर्ण पोलीस खाता अडकून ठेवल्यामुळे काल आपण दोन घटना पाहिल्या खळटणमध्ये सरकारी रुग्णालयातल्या एका महिला डॉक्टरनं आत्महत्या केली तिला आत्महत्या करावी लागली तिला आत्महत्ये प्रवृत्त केलं आणि ते करणारे गुन्हेगार जे आहे ते पोलीस आहे दुसरी घटना मुंबईच्या रस्त्यावर घडली एका मुलीवर युवतीवर सपा सप वार करून तिची हत्या केली ठीक आहे हल्लेखोराने आत्महत्या केली हा पुन्हा प्रश्न पण मुंबईच्या रस्त्यावर सपा सप वार करून एका मुलीची हत्या झाली अशा घटना महाराष्ट्राच्या कानाकोप्यामध्ये सातत्यानं घडताना दिसत आहे सातत्यानं मधल्या काळामध्ये वसईत घडल्या मराठवाड्यात घडल्या आणि अत्यंत असंवेदनशील पद्धतीनं गृह खात्याचा कारभार सुरू आहे गृह खातं काय करत आहे विरोधकांवर पालट ठेवणं विरोधकांचे फोन टॅप करणं पोलिसांना विरोधकांच्या मागे लावणं पोलिसांनी पोलिसांची जी व्यवस्था आहे ती या राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात उत्तम काम करण्यासाठी पण पोलीस हे आमच्या पक्षाचे चाकर आणि नोकर आहेत अशा पद्धतीनं त्यांना राबवलं हो जात असेल तर फलटण आणि मुंबईसारख्या दुर्घटना सतत घडत राहतील घटना घडल्यावरती चौकशीचे आदेश निलंबनाचे आदेश कठोर कारवाईचे आदेश या आधीच्या गेल्या साडेतीन चार वर्षातल्या घटनांचं चा काय झालं कुठपर्यंत आपण आला याविषयी जर तपशील मागितला तर शून्य राज्याच्या पोलीस महासंचालकपदी एक महिला अधिकारी आहेत ना राज्याच्या पोलीस महासंचालक पदावरती एक महिला अधिकारी आहेत आणि देवेंद्र फडणवीस त्यांना सातत्यानं एक्स्टेन्शन आहेत कारण त्या कार्यक्षम असाव्यात असं त्यांना वाटत आहे तरीही जर महिला सुरक्षित नसतील आणि महिलांच्या हत्या आणि खून आणि आत्महत्या होत असतील तर मला असं वाटतं की आता भारतीय जनता पक्षातल्या त्या महान सगळ्या महिला नेत्या कुठे गेल्या हे जर इतर कोणाचं सरकार असतं तर या महिलांवरील हल्ले अत्याचार खून या विरोधामध्ये सत्ताधारी पक्षाच्या महिला नेतृत्वानं महिला आमदारांनी रस्त्यावर तांडव केला असतो आता ह्या सगळ्या गप्प काय कसली वाट पाहत आहे अत्यंत चित्र गंभीर आहे या महाराष्ट्रात सरकार सरकार सारखं काम करत नाही सरकारची प्रशासनावर पकड नाही गृह खातं अजगराप्रमाणे निश्चित पडलेलं आहे अशा पद्धतीत या राज्यातील महिला असतील तरुण असतील वृद्ध असतील त्यांची सुरक्षा वाऱ्यावर आहे रमज आणखी एक विषय होता की सध्या भाजपमध्ये अन्य पक्षातून मोठ्या प्रमाणावर कमी होत आहे मात्र जुन्या कार्यकर्त्यांकडे लक्ष द्या नाहीतर जेवढ्या जोराने वाढलो तेवढ्याच जोराने खाली आल्याशिवाय राहणार नाही असं स्वतः भाजपचे केंद्रीय नेते नितीन गडकरी म्हणतात नितीन गडकरींनी आपल्या पक्षातल्याच नेत्यांचे कान टोचल्याचं म्हटलं जात नितीन गडकरी हे कायम कान टोचण्याच्या भूमिकेत असतात नितीन गडकरींची जर गेल्या काही काळातली वक्तव्य भाषणा ऐकले तर त्यांनी कान टोच कानच टोचण्याचा कार्यक्रम हाती घेतलेला उपक्रम पण त्यांच्या टोचण्याचा काय उपयोग होतोय का हे पाहायला पाहिजे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभरामध्ये जो भारतीय जनता पक्ष आहे तो मूळ भारतीय जनता पक्ष नसून तो डुप्लिकेट सुजलेला फुगलेला भारतीय जनता पक्ष आहे भारतीय जनता पक्षातले आजचे आमदार साठ टक्के आमदार हे बाहेरून आलेले आहेत साठ पासष्ट टक्के भारतीय जनता पक्षातले जे प्रमुख पदाधिकारी आहेत जे स्वतःला नेते म्हणून मिरवतात हे कधी काळी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात काम करणारे लोक होते त्यांना भारतीय जनता पक्षाची विचारधारा काय माहिती आहे जे कालपर्यंत हाफ चड्डीवर संघाच्या घाणड्या शब्दात टीका करत होते आज ती संघाच्या चड्ड्या घालून संचलनात सामील होताना जेव्हा पाहतो हो। तेव्हा लोक हसतात लोकांना गंमत वाटते लोक त्याचा मजा घेतात भारतीय जनता पक्षामध्ये आज त्यांच्या स्वतःचे असे वीस टक्केच लोक आहेत आणि बाकी सगळे बाहेरून आलेले हौसे नऊशे गवशे आहेत त्याच्यामुळे नितीन गडकरी यांच्यासारख्या जुन्या जाणत्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची वेदना ही खरी आहे मुंबई महापालिका भाजपाने एकशे पन्नास क्लसचा नारा दिलाय आणि अशाच वेळी एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये राहणार दिले बघा मला असं वाटतं त्यांचा जो आत्मविश्वास आहे तो पाहता भारतीय जनता पक्ष एकशे पन्नास प्लसचा नारा देईल एकनाथ गट एकशे वीसचा नारा देईल आणि अजित पवार किमान शंभर जागा मुंबईत जिंकतील असे एकंदरीत त्यांचा आत्मविश्वास दिसतो आणि मग आम्हाला सगळ्यांना राजकारण संन्यास घेऊन हरिहरी करत केदारनाथला जावं लागेल जी गुफा आहे मोदींची तिथे आम्हाला जाऊन बसावं लागेल कारण एकशे पन्नास एकशे वीस बरं का आणि आता आपकी बारवाले पियुष पांडे राहिलेले नाहीत त्याच्यामुळे त्यांच्या आता आपकी बार मोदी सरकार आपकी बार फडणवीस सरकार अशा घोषणा कोण लिहिणार भारतीय जनता पक्षानं कितीही गर्जना केल्या तरी मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचाच महापौर होईल हे लक्षात घ्या ह्याच्यामध्ये आता दुमत असण्याचं कारण नाही हे जे आता बोलत आहेत हा त्यांचं वरवरचं अवसान आहे उष्ण अवसान आहे मुंबईमध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे मुंबई ठाण्यामध्ये भाजपा आणि विंदे गटाला पराभव स्पष्ट दिसतो राऊत साहेब तुम्ही परवाच्या दिवशी म्हणाला ठाण्यात सत्तर पार होते तर मुंबईत तुमचं टार्गेट काय आहे आमचा महापौर होईल म्हणजे आमचा टार्गेट पूर्ण आहे आमचा टार्गेट होईल म्हणजे आमचं महापौर आमचा महापौर शंभर टक्क्यापासून आहे आणि सातत्यानं भासणं कोणाच्याही टेकूशिवाय भासणं मुंबईमध्ये ठाकरे बंधू म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि मुख्य शिवसेना याशिवाय आमचे सर्व सहकारी पक्ष असे एकत्र येऊन आम्ही पंचावन्न ते साठ टक्के मतं घेतो हा आकडा येऊन ठेवा नाही सर एक तुमचं विधान लक्षवेधी आहे की तुम्ही असं म्हणताय की कोणाच्याही टेकू शिवाय हा म्हणजे काय समजायचं म्हणजे आमची जी आघाडी आहे आम्हाला पूर्ण बहुमत मिळेल आम्हाला बहुमतासाठी जे भारतीय जनता पक्षाला करावं लागतं तोडातोडी फोडाफोडी हा माणसं घेणं जनते करावं लागणार नाही आमच्या आघाडीला पूर्ण बहुमत मिळेल आणि मुंबईचा महापौर हा मराठी आणि भव्य विचारांचाच होईल पण शेवटी आकड्यांनाही महत्व असतं म्हणजे तुम्ही नाही म्हणाल तुम्ही सत्तर पार ठाण्यात म्हणालात मुंबईत असं काही टार्गेट सेट आहे का मुंबई जागा दोनशे सत्तावीस पैकी किती, सत्ता किती मुंबईचा आकडा मी देणार नाही याचं कारण असं आहे की परिस्थिती रोज बदलते आणि सकारात्मक चित्र असं निर्माण होत आहे की आम्हाला सगळ्यांना मिळून उत्तम आकडा मिळतो एवढंच सांगतो उत्तम आकडा आहे आणि त्या आकड्यावरती मुंबईचा महापौर हा आमचा होणार शुद्ध मराठी मराठी मनाचा मराठी मातीचा मराठी विचारांचा आणि उद्धव आणि राज ठाकरे या बंधूंचा नाही पण मुंबईची लढाई प्रतिष्ठेची आहे महायुतीत अन्य ठिकाणी महायुती होईल की नाही असं असताना मुंबईत मात्र तिन्ही पक्ष एकत्र एक लढेल याचाच अर्थ असा आहे की मुंबईच्या संदर्भात त्यांच्या मनामध्ये भीती आणि शंका आहे की जे ठाकरे बंधूंनी जे आव्हान उभं केलेलं आहे जे वादळ उभं केलेलं आहे त्या वादळाशी सामना करणं भाजपला शक्य नाही मिंध्याना शक्य नाही अजित पवारांचा प्रश्नच येत नाही म्हणून ते हे सगळे आता एकत्र येत आहेत फोडाफोडी सुरू आहे चालू त्या हिंदी में कुछ आहे तो कुठे महाराष्ट्र मे महिला सुरक्षा पूरी से संकट में है। एक जमाना में महाराष्ट्र सबसे सुरक्षित राज्य रहा महिलाओं के लिए मुंबई के लिए कल अगर ये घटना पश्चिम बंगाल में होती अगर ये घटना केरल में होती अगर ये घटना कर्नाटक में होती अगर ये घटना हिमाचल प्रदेश में होती तो भारतीय जनता पार्टी पूरे देश भर में इस प्रकार से हंगामा करती कि इतना बड़ा संकट महिलाओं पर आ गया है लेकिन कल मुंबई में एक लड़की के ऊपर भर सड़क पर हमला हुआ उसकी हत्या हुई मुंबई शहर में जो सबसे सुरक्षित माना जाता है फलटन सातारा डिस्ट्रिक्ट में एक महिला डॉक्टर को आत्महत्या करने की नौबत आ गई उसके ऊपर एक पुलिस ऑफिसर ने बलात्कार किया और कहा है गृहमंत्री महिलाओं के मामले में यह सरकार और गृह मंत्रालय महाराष्ट्र का पूरी तरह से असंवेदनशील है सरकार क्या कर रही है तो जो आपने विरोधक है उनके ऊपर निगरानी रखने के लिए पूरा पुलिस का इस्तेमाल हो रहा है विरोधक गुरुद्ध, हमारे विरोधी होंगे उनके फोन टैप हो रहे हैं हाँ। राजनीतिक दल तोड़ने फोड़ने के लिए पुलिस का इस्तेमाल हो रहा है लेकिन महिलाओं की सुरक्षा सड़क पर है हवा में है दो महिलाओं की हत्या एक दिन होती है और कहा है हमारे गृह मंत्री देवेंद्र फडणवीस जी कहा है लाडली बहन क्या वो लाडली बहन नहीं है जिनकी हत्या हुई हा? चलिए थैंक यू अच्छा फिर एक नाथ शिंदे दिल्ली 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 विजिट करें भारतीय जनता पार्टी ने वन प्लस का नारा दिया है देखिए बात ऐसी है ये उनका इंटरनल मामला है अमित शाह उनके पार्टी के प्रमुख है एक नाथ शिंदे की जो पार्टी है उसके पार्टी के चीफ अमित शाह है तो भागकर उनके पास ही जाएंगे ना नाम की शिवसेना है शिवसेना उनको अमित शाह ने बना कर दी और बॉस दिल्ली में बैठे उनके अमित शाह बॉस है उनके तो बॉस के चरणों में गए हो गए